Solapur शहरात रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी. ज्या ठिकाणी घंटागाडी असूनही कचरा सार्वजनिक ठिकाणी टाकला जातो, तेथे संबंधित आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. रस्त्याच्या दुतर्फी मार्गांवरती वाढलेले गवत, वेली काढावीत. आठवड्यातून प्रत्येक शुक्रवारी व शनिवारी गवत काढा आणि माती काढण्याबाबत स्वतंत्र मोहीम घ्यावी, असे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शनिवारी दिले. माझं सोलापूर, स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर या मोहिमेच्या अनुषंगानं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शनिवारी शहरातील विविध भागात प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त यांनी फॉरेस्ट येथील भाजी market, civil hospital, VIP road, सात रस्ता, गांधीनगर अशा परिसरांना भेट देऊन त्यांनी घरोघरी घंटागाडी जाते का, कचरा संकलन नियमित होते का, तसेच सार्वजनिक शौचालय या ठिकाणी पाण्याच्या सोयीबाबत पाहणी केली. यावेळी फुटपाथवर वाढलेले गवत व काही ठिकाणी रस्त्यावर कचरा साचलेला आढळून आला. कचरा रस्त्यावर किंवा फुटपाथवर टाकू नये. घरगुती कचरा फक्त घंटागाडीमध्येच द्यावा. दुभाजक व सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवावीत. आपलं शहर आपली जबाबदारी, स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर हा संदेश प्रत्येकाने आचरणात आणावा, असे आवाहन आयुक्तांनी यावेळी केले.